कोट्यवधी रुपये खर्चून Kolhapur आतील रंकाळा तलाव परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलंय. चौपाटीच्या पदपथावरील बदललेले पेव्हिंग ब्लॉक्स, बसवलेले ऐतिहासिक दिवे आणि उद्यानाच्या एका बाजूला असलेलं लॉन यामुळे रंकाळ्याचं सौंदर्य खुलून दिसत होतं. पण या उद्यानात कचरा कुंड्यांचा अभाव आणि पाण्याची सोय असूनही लॉनला पाणी दिलं नसल्यामुळं हिरवळ सुकून गेलीय. त्यामुळं चौपाटीचं स्वरूप बकाल बनू लागलंय. महापालिकेनं या उद्यानाच्या देखभालीसाठी आणि लॉनला पाणी घालण्यासाठी कर्मचारी नेमावेत अशी मागणी रंकाळा प्रेमींमधून होतीये.
आमदार राजेश क्षीरसागर यांनी विशेष प्रयत्न करून सुमारे पंचवीस कोटी रुपयांचा निधी रंकाळ्याच्या सुशोभीकरणासाठी उपलब्ध केला. या निधीतून रंकाळ्याच्या संरक्षक भिंतीची डागडुजी करण्यासह चौपाटी उद्यान, पदपथ आणि शाहू स्मृती उद्यानात पेव्हिंग ब्लॉक, स्वागत कमान उभारण्यात आली. त्याशिवाय चौपाटी उद्यानात हिरवळीच्या लाद्या टाकून परिसर सुशोभित केला. रंकाळा चौपाटी उद्यानातून तांबट कमानीपर्यंत ऐतिहासिक बाज असणारे विद्युत दिवे बसवण्यात आलेत. त्यामुळे रंकाळा तलावाला मुंबईच्या मरीन ड्राईव्हचा लूक आलाय. राज्य शासनाच्या निधीतून रंकाळ्याचं सुशोभीकरण झाल्यामुळं इथं येणारे पर्यटक आणि नागरिकही सुखावले आहेत. पण महापालिकेकडून हे सुशोभीकरण टिकवण्यासाठी प्रयत्न केले जात नाहीत. लॉनला पाणी घालण्याची सोयही करण्यात आली आहे, पण एकही कर्मचारी पाणी घालण्यासाठी आणि चौपाटीची स्वच्छता करण्यासाठी ठेवलेला नाही. शिवाय अख्ख्या चौपाटी उद्यानात कचरा कुंड्याही ठेवलेल्या नाहीत. त्यामुळे येणारे नागरिक खाद्यपदार्थांचे रिकामे पाऊच, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या तसंच कचरा उद्यानातच टाकतात. त्यामुळे या परिसराला बकाल स्वरूप आलंय. पाण्याअभावी लॉन सुकू लागल्यानं ते नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. महानगरपालिकेनं या ठिकाणी कर्मचारी नेमून लॉनला पाणी देण्याची सोय करावी, तसंच ठिकठिकाणी कचरा कुंड्या ठेवाव्यात अशी मागणी नागरिकातून होतीये.
बहुचर्चित रंकाळा सुशोभीकरण अतिशय उत्तम झालं, परंतु इथल्या नाठाळ यंत्रणेमुळं हे सुशोभीकरणचं विद्रुपीकरण व्हायला लागले. माझ्या पाठीमागं बघितलं तर ही लॉन इतकी छान लॉन झाली होती, अतिशय उत्तम अशी लॉन झाली होती, परंतु ह्या लॉनवरती पाणी न टाकल्यामुळं, या लॉनला पाणी न दिल्यामुळं ही लॉन पूर्णपणे सुकून जायला लागलेली आहे, पिवळी पडायला लागलेली आहे. आणि एका बाजूला इथं डस्टबिन न ठेवल्यामुळं येणाऱ्या पर्यटकांना डस्टबिनची व्यवस्था नसल्यामुळं सगळा कचरा त्या लॉनवरती इतस्त पसरलेला आहे. त्यामुळे ह्याचं विद्रुपीकरण नव्याची नवलाई दोन दिवसच फक्त इथे या Kolhapur आत टिकती. त्या Kolhapur आत चांगलं काय करायचं म्हटलं तर इथले स्थानिक लोक आणि इथले आळशी कर्मचारी, या कर्मचाऱ्यांच्यामुळे हे रंकाळ्याची अशी दुरावस्था झालेली आहे. त्यामुळं कर्मचाऱ्यांना या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सूचना द्याव्यात आणि त्यांच्याकडनं ही लॉन पूर्ववत करून घ्यावी.
पण कचऱ्याचं नियोजन अतिशय निकृष्ट आहे. इथं महानगरपालिकेचा स्टाफ नाही आहे. दुसरी गोष्ट, नागरिकांना सुद्धा प्रबोधन करण्याची गरज आहे. फार नव्वद टक्के लोक कचरा असंच टाकून येतात, डस्टबिन टाकत नाही. पुरेसे डस्टबिनच नाही आहेत त्या ठिकाणी.
Kolhapur च्या सौंदर्यात भर घालणाऱ्या रंकाळा तलावाला सुशोभीकरणामुळे चांगलं रूप प्राप्त झालंय. ते टिकवण्याची जबाबदारी महापालिकेबरोबरच नागरिकांनी सुद्धा घेणं गरजेचं आहे.